आता आपण पाहणार आहोत ते कोल्ड स्टोरेज.
भरपूर गार वाटतंय आणि अशा सुरमई हे पॅक केलेलं आहे. हा बांगडा आहे,
मग अशा प्रकारे पॅक केला जातो.
अशा वरून ठेवलेला आहे आणि याच्यातून ट्रान्सफरला जातो. तर अशा तर धन्यवाद मित्रा दाखवल्याबद्दल.
Thank you.
प्रत्येक ठिकाणी माल पोचवला जातो.
सरगा, गेदर, बांगडा.
हा हा हा
बोल बोल नाश्ता कायला.
मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेन्टिंग youtube चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे कोल्ड स्टोरेज video. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत ते म्हणजे कोल्ड स्टोरेज फिश, म्हणजे मासे स्टोरेज याच्यात केले जातात कारण खराब न होण्यासाठी. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि पाहूया. चला तर मग आतमध्ये. असे सर्व
सब अभी गाड़ी में तो ये होगा.
कोल्ड स्टोरेज आहे.
याच्यात काय काय आहे म्हणजे
सुरमई.
याच्यात सुरमई. तर आपल्याला भरपूर गार वाटतंय आणि अशा सुरमई हे पॅक केलेलं आहे
पॅक करून एक्सपोर्ट करतो बाहेर.
आणि हे पॅक करून एक्सपोर्ट करतात बाहेर. कुठे कुठे करतात एक्सपोर्ट? हे याच्यामध्ये काय,
बांगडा.
हा बांगडा आहे,
मग अशा प्रकारे पॅक केला जातो.
अशा प्रकारे पॅक केला जातो बांगडा. आणि हे असं सर्व हे हे सर्व स्टोरेज आहे.
पूर्ण चिल्ड आहे, स्टोरेज आहे. बांगडा आहे.
याला काय म्हणतात? हा
Cold storage.
Cold storage मध्ये आता आम्ही आलेलो आहोत. तर अशी सर्व ही मच्छी त्याच्यात पॅक करून ठेवलेली आहे आणि याच्यातून ट्रान्सफरला जातो. तर ह्या कुठला एरिया आपला? एरिया कुठला?
किल्ला पाठणगड.
किल्ला पाटणगड.
किल्ला पाठणगड.
तर किल्ला पाटणगडमध्ये आता आम्ही आलेलो आहोत म्हणजे. आणि इथे आम्हाला हे दाखवलेलं आहे मित्रांनी आणि हे सर्व आता याच्यात येण्याचा योग आम्हाला झालेला आहे आणि आम्ही आलो आणि सर्व अशा प्रकारे सर्व हे आहे. तर चला तर मग. तर हे अशा पद्धतीने सर्व पॅक करून लॉक करायला लागतं. तर हे असं आहे. तर इथून आता आपण बाहेर जाणार आहोत. चला तर मग. तर धन्यवाद मित्रा दाखवल्याबद्दल.
Thank you.
Welcome.
तर याच्यातून आपल्याला ट्रान्सफर करून प्रत्येक ठिकाणी माल पोचवला जातो. तर ही अशी ही पूर्ण फॅक्टरी आहे मच्छीची.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असाल कोल्ड स्टोरेज. तर येथे सर्व असं स्टोरेज केले जातं आणि ते आपल्याला इथे व्हिडिओमध्ये जेवढं थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण जाणार आहोत इथेच सर्व म्हणजे जे जे कुठून स्टोरेज होतं सर्व ते आपण पाहिलंच. आणि आता आपण जाणार आहोत ते म्हणजे येथे आता बीचवर जाणार आहोत. तिथेच म्हणजे इथे सुद्धा मच्छीमारी आणि इथे कस्टमच्या सुद्धा एवढ्या आहेत, म्हणजे सिक्युरिटी सर्व प्रत्येक ह्याच्यावरती. आणि हे आहे इथे कंपनी आहे ही अल्ट्राटेक जी ही इथे कंपनी आहे, त्याचा इथे कच्चा माल जो असतो तो हा तयार झालेला असतो. इथेच म्हणजे मच्छीचं कोल्ड स्टोरेज आहे तिथेच ते बाजूलाच आहे. तर ते सुद्धा आम्ही आता पाहायला आलेलो आहोत. पाहू शकता जे जे काय आहे ते आम्हाला आम्ही दाखवत एक एक आणलेलं आहे आणि आम्ही ते पाहत चाललेलो आहोत. तर ही आहे अल्ट्राटेक कंपनी. इथे कच्चा माल तयार होऊन ट्रान्सफर केला जातो. तर इथे सुद्धा आम्ही आलो आणि थोडं थोडं काय आहे ते आम्ही पाहत चाललेलो आहोत आणि थोडक्यात व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न आहे, कारण पूर्ण काही आतमध्ये जाऊन देत नाही, त्यामुळं जेवढं आहे बाहेरून तेवढं आपल्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या बोक्षेकर आर्ट youtube चॅनलला सबस्क्राईबर, लाईक, शेअर करत राहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. आणखीन आपण याच्यामध्ये पुढे पाहणारच आहोत.
मित्रांनो, हा बोक्षेकर पेंटिंगचे सगळे सर्व महेंद्र बोक्षेकर आणि ओंकार
आता आपण जाणार आहोत ते म्हणजे जिथे मच्छी मोठ्या प्रमाणात येतात त्या तिथे जाणार आहोत.
आज आमचे
तर सर्व आमची खुश आहेत आणि आजचा तिसरा दिवस आमचा आहे आणि मस्त वाटलं, मजा आली.
ते मालक, छोटे मालक रोशन
तर चला तर अजून आपण जाऊया पुढे.
गाड्या माल एक्सपोर्ट
ते म्हणजे आपली जी मो जास्त मच्छी येतो आहे ते ट्रान्सपोर्ट करतात, म्हणजे कोल्ड स्टोअरला येते, तिथे आपण जाणार आहोत.
एक्सपोर्ट करण्यासाठी या गाड्या सगळ्या आणलेल्या आहेत.
चला तर मग हे सर्व इथे आपण पाहू शकता कोल्ड स्टोरेज.
स्टोरेज इथं
असं इकडे सर्व ह्या गाड्या आहेत, तर ह्या पूर्ण ट्रान्सफरसाठी खास आहेत.
बाईची पण भरती सुंदर निसर्गाच्या
तर आता काय झालेलं आहे, तर हे आता आपल्याला समुद्र किनाऱ्यामधील जाण्याचं म्हणजे आता पण कमी म्हणजे आता प्रमाणात सर्व आता ज्या मोठ्या मोठ्या असतील त्याच जात असतील, पण आता बहुतेक बंदच झालेलं आहेत.
आणि हे रत्न रत्नदुर्गाचे हे बुरुज आहे.
त्यामुळं आता मच्छीचं हे ट्रॉलर आहे ते कमी आहेत, काही छोट जास्तच मोठे आहेत ते आता समुद्रामध्ये जातात.
हा आपला महेंद्र
चला तर मग आणखीन आपण आता जाणार आहोत ते म्हणजे त्या एक
काय
कुठे कुठे आणखीन काय आहे ते पाहूया. आणि समुद्रकिनारा दुसरा तिथे मच्छी मार्केट, तिथे सुद्धा आपण जाणार आहोत. असा हा सर्व समुद्रकिनारा आहे रत्नागिरीमध्ये. मित्रांनो, इथे थोडं एक मध्ये आम्ही आता थांबणार आहोत, कारण तिथे एक तो आपला स्टोरेज म्हणजे मच्छी ट्रान्सफर करणारा एक आपला मित्र इथे द मित्राचा आहे, त्याला आपण विचारणार.
तर मित्र इथले आपला एरिया कुठला आहे? मच्छ हां, तर इथे आपली मच्छी कोणती कोणती अशी म्हणजे येतो, कोणत्या कोणत्या प्रकारची आहे?
हे एरिया मिरकरवाडा आहे. इथे सर्व प्रकारची मच्छी येतो.
हां
पापलेट, सुरमई, सरगा, गेदर, बांगडा, तारली, वाशी सर्व प्रकारचे येतात.
हां हां हां.
खेकडा, माकुल बिकुल सर्व.
आणि ते आम्ही गेलेलो फॅक्टरीमध्ये, मग ट्रान्सफर कुठे कुठे होते याचे मच्छीचे?
ही ट्रान्सपोर्ट होतं फॉर ऑल इंडिया.
हां, ऑल इंडिया.
तर तुम्ही पाहिलंच असाल कोल्ड स्टोरेजमधील सर्व आणि थोडक्यात आपल्याला माहिती त्या दादांनी सांगितलेली आहे. आणि आता आपण इथून निघणार आहोत, ते समुद्र किनारा थोडं पोहणार आहोत, थोडे एन्जॉय, आणि नंतर आम्ही पुन्हा आणखीन पुढचा प्रवास.
तर मित्रांनो, आज आम्ही आवा अलावा या समुद्र किनाऱ्यामध्ये सर्व आम्ही चौघजण मजा करत आहे, एन्जॉय करत आहेत पाण्यामध्ये.
मोकला होशील.
बाबू कसा मजा वाटली समुद्रामध्ये?
बोल बोल, लाजते कायला?
हा लाजतोस काय? बोल, एकटाच बोलत होतास, कसं वाटलं तुला आज?
बोल, तुझं नाव काय ते तर सांग. मंथन, मंथन तुला कसं वाटलं?
<laughs> मंथन
तुला नाव सांग. अरे नाव सांग.
मंथन काय बोलतच नाही. <laughs>
तर असा होता आजचा हा एक छोटासा video. तर मित्रांनो, video आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्रायबर, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.